विद्यार्थी मित्रांनो, सुलभभारती मराठी इयत्ता 5वी या पाठ्यपुस्तकामधील जो 18वा पाठ आहे पैश्यांचे व्यवहार, या पैशांचे व्यवहार या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकं म्हणजे स्वाध्यायातील काही प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं, त्यांचं स्पष्टीकरण पण या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, सुरुवात करूया. पैशांचे व्यवहार या पाठाचा थोडक्यात परिचय, म्हणजेच पैशांचे व्यवहार या पाठात पैशांचा व्यवहार कुठे कुठे केला जातो हे आपल्याला चित्ररूपानं दाखवलेलं आहे. बघा, पहिलं चित्र तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. हे पहिलं चित्र आहे बँकेचं. दुसरं चित्र या ठिकाणी एक भाजी विक्रेता आहे, है ना, तर त्या ठिकाणी पैशांचे व्यवहार होतात. तिसरं चित्र तुम्हाला या ठिकाणी <clears throat> telephone office दिसतंय. आणि पुढचं चित्र आहे हे, है ना, वीज भरणा केंद्र आहे, म्हणजे MSCBचं असतंय. त्यानंतर या ठिकाणी अवघे एक शूजचं दुकान आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस आहे आणि या ठिकाणी मग इतर पुस्तकांचं दुकान आहे किंवा कपड्याचं दुकान आहे. तर अशी चित्र या ठिकाणी बघा उत्तरासाठी दिलेले आहे. बँक, भाजीचा बाजार आहे, वीज देयक केंद्र, पोस्ट कार्यालय, कपड्याचं दुकान, चप्पलचं दुकान आणि दूरध्वनी केंद्र, ज्या ठिकाणी आपण फोनचं बिल भरायला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, वरील चित्रात दाखवलेल्या ठिकाणांना पालकाबरोबर भेट द्या आणि काय काय पाहिलं ते वर्गात सांगा. बँकेत चालणारे कोणतेही दोन पैशाचे व्यवहार. बघा, बँकेत चालणारे पैशाचे दोन व्यवहार हे लिहायचे. जोड्या जुळवा या ठिकाणी बघा, कर्जाचा हप्ता भरणे, आपण या ठिकाणी कुठं जातो? बँकेमध्ये जातो. वीज बिल भरायला कुठं जातो आपण? तर वीज देयक केंद्रामध्ये जातो. मनी ऑर्डर करायला कुठं जातो? पोस्ट ऑफिसमध्ये. फोनचं बिल भरायला कुठं जातो? दूरध्वनी केंद्रामध्ये. आणि दागिने घडवायला किंवा दागिने बनवायला, विकत घ्यायला कुठं जातो? तर सोनाराच्या दुकानामध्ये जातो. इथं उत्तर दिलेलं आहे. पुढं बघा, ही एक कृती दिलेली आहे तुम्हाला की दुकानात जा आणि खालील वस्तूंचे भाव माहिती करून घ्या आणि किंमत लिहा त्या ठिकाणी. बघा, या ठिकाणी चित्रकलेची वही आहे, स्केच पेनचा बॉक्स आहे, कंपास आहे, शाळेचे बूट आहेत, छत्री आहे आणि दप्तर आहे. मग साधारण तुम्हाला या ज्या वस्तू चित्रामध्ये दिसत आहेत या वस्तूंची किंमत माहीत करून घ्यायची आहे. उत्तर दिलेले आहे बघा, अंदाजे किमती दिलेल्या आहेत. बघा, 40 रुपये, 80 रुपये, 12 रुपये, 120 रुपये, छत्री 350 रुपये आणि दप्तर 250 रुपये. म्हणजे अंदाजे किमती दिलेल्या आहेत. याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतो, तुम्ही त्या ठिकाणी बदल करून लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, बँकेत चालणारे व्यवहारापुढे बघा राईट असे टिक मार्क खून करा आणि बँकेत जे व्यवहार होत नाही आहेत त्यांच्या पुढं असं क्रॉस खून करा.
बघा, पैसे भरणे हे बँकेमध्ये चालतं, पैसे काढणे चालतं, पत्र टाकणे क्रॉस चूक आहे, कारण पैसे पत्र टाकायला आपण पोस्ट ऑफिसमध्ये जातो. तर चेक देणं, मनी ऑर्डर करणं, मनी ऑर्डर करणं हे आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये, विम्याची रक्कम भरणं आपण विमा केंद्रामध्ये, आता बँकेमध्ये पण चालतात, ऑनलाईन पण भरू शकतो. दागिने सुरक्षित आपण बँकेमध्ये ठेवू शकतो. चेक वटवणे, वीज बिल भरणे. बघा, हे वीज बिल भरणे याच्यात चूक का दिलेली आहे का, तर वीज बिल भरणं हे <clears throat> वीज बिल देयक केंद्रामध्ये चाललं जातं. कर्ज देणे किंवा कर्ज घेणे, दागिने गहाण ठेवणे, मुदत ठेवीच्या योजना देणे, अशा प्रकारे या ठिकाणी बघा उत्तर दिलेले आहे. पुढे एक उपक्रम दिलेला आहे की आपल्याला काय करायचं आहे, भाजी मंडईला भेट द्यायची आणि तिथं विकल्या जाणाऱ्या भाज्यांची यादी करायची आणि भाज्यांचे प्रति किलो म्हणजे 1 किलो भाजीचा दर म्हणजेच रेट किती आहे है ना, हे विचारायचं आहे आणि भाजी मंडई यावर 5 ते 7 वाक्यामध्ये माहिती लिहायची आहे. एक उपक्रम दिलेला आहे, आपण आपल्या शिक्षकांच्या मदतीनं हा उपक्रम त्या ठिकाणी करू शकता है ना. एक पुढं बघा, दिलेल्या अक्षरांपासून काही शब्द बनवायचे आहेत. तर आपलं शब्दसंपदा वाढवण्यासाठी जसं बघा उदाहरणादाखल दिले, श शब्द दिलेला आहे, शरद, शतक, शर्यत, शहामृग, तर हे उदाहरणादाखल दिलेलं आहे. तर इथं बघा आता या ठिकाणी तुम्हाला स शब्द दिलेला आहे, तर स शब्दापासून तुम्ही वेगवेगळे अनेक शब्द बनवू शकता. बघा, स समई, ससा है ना, सडक है ना, सदरा, अशा प्रकारचे. तसा पुढचा शब्द बघा, द, न, क, अ, त आणि म, हे शब्द तुम्ही अशा प्रकारे बनवायचे आहेत. तर या पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, त्याची उत्तरं बघा. तुम्ही पैशांचे व्यवहार कुठे करता? तर आपण निश्चितच दुकानामध्ये, बँकेमध्ये आपण पैशाचे व्यवहार करतो. म्हणजे या व्यतिरिक्त तुम्हाला येत असेल तर अजून तुम्ही उत्तर त्या ठिकाणी लिहू शकता. शाळा सुरू झाल्यावर तुम्ही कोणकोणत्या गोष्टी खरेदी करता? तर बघा, शाळा सुरू झाल्यावर म्हणजेच आम्ही शालोपयोगी, शाळेमध्ये उपयोगी असणाऱ्या वस्तू म्हणजे दप्तर असेल, पुस्तके, वह्या, गणवेश, कंपास, पेन, पेन्सिल इत्यादी वस्तू, किंवा तुम्ही याच्यामध्ये अजून वॉटर बॉटल है ना, त्याचबरोबर टिफिन बॉक्स अशा इतर वस्तू देखील तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. घर खर्चामध्ये कोणकोणती बिले भरावी लागतात यापैकी कोणतीही 4 लिहा. घराच्या खर्चामध्ये आपल्याला लाईट बिल हे महिन्याला भरावं लागतं. फोनचं बिल बघा, पहिले घरामध्ये लँडलाईन फोन होते त्यामुळे हे फोनचं बिल इथं लिहिलेलं आहे. त्याचबरोबर दूध बिल असेल, पेपर बिल असेल, या व्यतिरिक्त अजून आणखी काही तुम्हाला बिलं जर घरामध्ये भरावी लागत असतील है ना, तुम्ही आपल्या आई आणि बाबांना विचारून त्या ठिकाणी लिहू शकता. तुम्ही कशा कशाची बचत करता है ना, जसं बाबा पाण्याची बचत, तसं आम्ही अन्नाची बचत केली पाहिजे, इंधन बचत, इंधन म्हणजे फ्यूल है ना, विजेची बचत केली पाहिजे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन काही उत्तर येत असतील तर इथे लिहू शकता. बँकेत चालणारे पैशाचे व्यवहार म्हणजे पैसे भरणे, पैसे काढणे आणि चेक भरणे. बँकेतील व्यवहाराविषयी 5 वाक्य लिहायचे. बँकेत कशाचे व्यवहार चालतात है ना, पुन्हा विविध प्रकारचे कर्ज, हप्ता भरणे प्रामुख्याने तिथं चालतं. अशा प्रकारे इथं दिलेलं आहे. ही 5 वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी मदतीला येतील. वरती जो प्रश्न होता मित्रांनो, दिलेल्या अक्षरापासून शब्द बनवा स्वाध्यायामध्ये, त्याचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे तुम्हाला. बघा, ससा, समई, सरिता, सदा है ना, नळ, नयन, नमन, नर, तसेच तव्या त पासूनचे शब्द, अ पासूनचे शब्द देखील दिलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो है ना, आपण या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.